स्थानावर विराजमान असलेल्या कन्हैयानं तिथनंच रडायला सुरुवात केली. दिसला सर्वांनी आणला, मीठ मोहऱ्या उतरवल्या, गवळी आली. आता या पुतणेची तुकडी केली. भागवत कथा सांगते, 7 बैलगाड्या भरल्या एका पुतणेच्या शरीराच्या, 7. यमुनेवर नेलं, पेटवलं लाकडं टाकून. हिची दुर्गंधीच्या शरीराची दुर्गंधी म्हणजे स्वर्गापर्यंत गेली होती बघा, जळाल्याची. पुतण्याच्या शरीराची दुर्गंधी जरी स्वर्गापर्यंत गेली नसेल, तिच्या विचारांची दुर्गंधी मात्र स्वर्गापर्यंत गेली. कृष्णाला मारण्याचा विचार हा अत्यंत घाणेरडा. हा, आणि ही गोष्ट तिकडे कंसाला कळाली ना, आता कंस घाबरला. सभा बोलवली आता परत. सर्वांपुढे प्रस्ताव ठेवला, कोणी नाही आता, सरदार कोणी पुढे यायला तयार नाही. अहो ते 4-5 महिन्याचं बाळ, आता सरदारांनी तलवारी घेऊन पुढे कसं काय यायचं? तिथे युद्धच करण्याशी करायचं, ते 5-7 महिन्याचं बाळ आहे, कुणी पुढे येईना. माणसांमध्ये उभा राहिला महाबळ. महाबळ झालं महाराज, अहो त्याला मारायला काहीच लागत नाही हो, त्याला नको तंत्र ना मंत्र ना झंझट नाही भानगडी, मी आत्ता मारून येतो बघा, हात लावायची सुद्धा गरज नाही, द्या मला विडा द्या. पैजेचा विडा घेतला आणि मावळ विप्रवेश तेव्हा घेऊनी निघाला, गोकुळासी आला लागवे. पुत्रोत्सव कोठे लोकासी पुसत, भाविक सांगत नंदागवे. आणि मावळ आता गोकुळाच्या दिशेने निघाला. शिवरंजन शिवरंजन हा. ब्राह्मणाचा वेश धारण केला, कमरेला पंचा, गळ्यात जानव, कपाळाला टिळा, काखेत पंचा, मोठी डेरी, डोक्यावर शेंडी. आणि मावळ गोकुळात प्रवेश केला. आवाज दिलाय, ज्योतिष पाहून घ्या, कुंडली जाणून घ्या. आवाज दिलाय.
ज्योतिषाचं कोणाला वेळ नाही हो, कोणाला वेळ नाही. बघा ना, बर या माबळानं वेळही बरोबर साधली की गवळी तेव्हा यमुनेवर गेली, फक्त स्त्रियाच गावात होत्या. महाबळाला माहिती होतं ज्योतिषाचं बुवाबाजीचं सर्वात वेळ या जमातीला असतो. बघा यांनाच असतं ते. ते मागे गुजरातमध्ये एक बाई निघाली होती, माहिती ना आपल्याला सर्वांना, पोटावर हात फिरवला की पोरं व्हायची. सर्व बावळे, ए बावळे. कर्नाटकमध्ये माणूस एक निघाला, खुर्ची डोक्यात घालायचा रोगभर. आंध्रात एक माणूस निघाला, चाकू घेऊन पोट फाडायचा, हात घालून सर्व काढून टाकायचा, परत चापट मारली, एक खुर्ची डोक्यात मारली की माणूस बरा. अखेर नाशिक जिल्हा सर्व. बस ज्योतिषाकडे जायचं, भक्ताकडे जायचं, बुवांकडे जायचं, म्हणजे यांचा प्रश्न एकच ठरलेला असतो बस. यांचा प्रश्न काहीच नाही, काहीच नाही. एकच प्रश्न घेऊन जातात ते 100 ठिकाणी. नवरा मुठीत पाहिजे बस, बाकी काहीच नाही. ते बाबाला सांगतं असं दे ना, नवरा मुठीत राहायला पाहिजे. हे कृष्ण गोविंद हरी मुरारी,
हे नाथ योगेश्वर वासुदेव.
आवाज दिला आणि गवळणी झुंबडच्या झुंबड आली. प्रत्येक जण आपला हात दाखवायला लागला, कोणी भविष्य विचारायला लागला. बघा त्या पोपटावाल्याकडे बघा, गंगेवर जा कधीतरी, ते पोपटावाले बसलेले राहतात त्या पिंजऱ्यात. 5 रुपये ठेवले ते पोपट बाहेरच येत नाही, बाहेर येत आणि पटकन मध्ये निघून जात. तो ज्योतिष सांगतो ते 10 रुपये मागतो, 10 रुपये ठेवले की ते पोपट बाहेर येत. चिट्ट्या ठेवलेल्याच असतात एवढ्या मोठ्या, पोपट बरोबर चोचीने काढतात, ठेवलं ते मध्ये निघून जात. आणि मग तो ज्योतिष आपल्याला आपलं भविष्य वाचून दाखवतो. आपण अगदी बामट्याने डोळे लावून ऐकत असतो, हे बावड्या त्याला त्याचं भविष्य कळालं नाही, ते पोपट घेऊन फिरतं, तो कुठून पाहिजे त्या पोपटाला त्याचं भविष्य कळना, ते पिंजऱ्यात बंदी, कोणाचंच कोणाला मिळ नाही. गवळणीची झुंबड उडली, गोंधळ झाला. आई यशोदेच्या लक्षात आला काहीतरी गोंधळ झालाय, कोणीतरी आला. आईने आवाज दिला, गवळीने झाला, बाईसाहेब काशीवरनं ज्योतिषी आला, मोठा विद्वान आहे, त्रिकाल भविष्य जाणतोय. बाळाचं भविष्य पाहता आईच्याही लक्षात आलं पुतणेचं मोठं संकट येऊन गेलं आणि मग आईने होकार दिला. आता महाबळाला उचलला, आई यशोदेच्या आता ओसरीवर नेला. महाबळ बसला चंदनाच्या पाटावर. महाबळानं कागद काढली, ती पंचांग काढलं, आता असे आकडे मांडले, तिरपे तारपे केले. आता बोटावर मोजायला सुरुवात केली. एकूण बी मोजली, बाळाकडं पाहिलं, परत कागदावर पाहिलं, काय बाळाकडं पाहिलं, बोटं मोजली, कागद गुंडाळली, काखेत मारली, महाबळ उठला. यशोदेनं सांगितलं, भटजीबुवा झालं काय? यशोदे, तुझ्या पोराचं भविष्य मी पाहणार नाही ग. मी सांगितलं ना, तू ऐकू शकणार नाहीस. आई यशोदेनं सांगितलं, महाराज हात जोडते ना, तुम्ही सांगाल ते ऐकेल, म्हणाल ते करेल, पण माझ्या बाळाचं भविष्य पाहून द्या. गवळणी आता काकुळतीला आल्या. मावळ मात्र टुनटुना उड्या मारत होता. त्याने मी चाललोय आता. आई यशोदाने गवळणी आडव्या झाल्या. महाराज तुम्ही सांगाल ते ऐकू आम्ही, अगदी तुम्ही सांगाल ते ऐकू. दक्षिणा कमी असेल तर आम्ही अजून देऊ, बाळाचं भविष्य पाहून द्या. आता मावळ परत चंदनाच्या पाटावर बसला. आता पंचांग काढलं, पंचांग काढलं, आकडे मांडली, मोजलीत, बाळाकडे पाहिलं, परत मोजलं आणि यशोदेला सांगितलं, बघा यशोदे, तुझी या पुत्रासी लागले से मूळ, तुझी या पुत्रासी लागले से मूळ,
तुझ्या या पुत्रासी लागले समूळ, तुझ्या या पुत्रासी लागले समूळ.
लागले यशोदे, तुझं मूल मूळ नक्षत्रावर जन्माला आलंय. हो, तुम्हाला मुळ लावायला येतात ना लग्नाच्या वेळेला, म्हणजे काय करायला येतात? घेऊन जायला येतात ना लग्नाला, बरोबर आहे ना? मुळ नक्षत्रावरची मुलं आईला नाही तर बापाला घेऊन जातात, आणि म्हणून मूळ नक्षत्रावरची मुलं जन्माला आली का चांगलं नाही असं म्हणतात. यशोदे, तुझं मूल मूळ नक्षत्रावर जन्माला आलंय. हो, तुझी या पुत्रासी लागले से मूळ, तुझी या पुत्रासी,
लागले समूळ,
तुझी या पुत्रासी,
तुझ्या लागले मूळ.
तुझी या पुत्रासी लागले से मूळ, करील निर्मूळ सर्वत्रांचे. यशोदे, तुझं मूल मूळ नक्षत्रावर जन्माला आलाय, सर्वांचा नाश करून टाकणार आहे, सर्वांचा नाश. बाळकाचे अंगी अवचिन्ह बहुत, न सुद्धा मूळ नक्षत्रावर जन्माला आलेला नाही, तर त्याच्या अंगावरची अंगलक्षणं सुद्धा चांगली नाही. मावल्या सज्जन लक्षात घ्या, नामदेव महाराजांचा अभंग आहे. हा, बालकाचे अंगी अवचिन्ह बहुत, नेऊनी गर्तेत टाकायास. यशोदे, याला खड्डा खोद, त्या खड्ड्यामध्ये टाक, वर्ण काट्या टाक, दगड टाक आणि याला पुरून टाक. का? हे मूळ नक्षत्रावर जन्माला आलं, याचं नक्षत्र चांगलं नाही, याच्या अंगावरची अंगलक्षणं चांगली नाही. सज्जनो, तुमच्या अंगावरच्या अंगलक्षणानं तुमचं भविष्य सांगता येतं. आमचे सर आहेत शेवलीकर सर, तुमच्या अंगावरची लक्षणं. संत मंडळी, आपल्यातले एक महंत होते, एलेराज बाबा, गुजर खरद्याची. माणसाला पाहिलं की ते लागलीच भविष्य सांगायची, याचं तोंड कसं आहे. त्या काळात प्रसिद्ध होते एलेराज बाबा. अंगलक्षण होरा शास्त्र नावाचं ते शास्त्र. तुमचं नाक कसं आहे, तुमच्या चेहऱ्याची ठेवण कसं आहे. बघा, तुम्ही म्हणता ना माकड वानाचं म्हणजे कसं आहे, माकड तोंडाचं कसं होईल, पांढऱ्या कपाळाचं म्हणता का नाही, सपाट पायाची म्हणता का नाही. अंगलक्षण होरा.
तुमच्या भवयांवर भविष्य सांगताय. या जाड असल्या सरळ एकामेकाला मिळाल्या ही माणसं दयामाया करत नाहीत. ही वर्ण नाटक करतात मी प्रेमळ आहो म्हणून, पण हे कोणाचेच नसतात, अत्यंत क्रूर असतात ही लोक. भविष्य सांगतं, तुमच्यात कोणी असेल ना, तुम्ही माझ्याशी लगेच भांडायला यायचं, म्हणजे घेण्या देण्याची उपाध. बरं, आता कोणाच्याच भवाय लक्षात येते नाही, त्या वाकड्या आहेत का सरळ आहे. आठवड्याला आयब्रो करायचा कार्यक्रम चालू आहे म्हणे. तुमच्या नाकावरनं भविष्य सांगता येतं. तुमचं नाक कसं आहे? वेगवेगळी नाकं आहेत ना आपली. एक पोपट नाक आहे, असं पुढे वाकलेलं असतं बा, पोपट नाक्या म्हणतो आपण त्याला, असतं ना. एक दोन चार ठिकाणी वाकडं असतं बा, हल्याच्या नाकावाने. इथं बारीक राहतं, मग इथं मोठं होतं, मग इथं बारीक होतं, इथं गोंडा राहतो, असं राहतं का नाही? बरं, एकाच काहींच इथं नाकच दिसत नाही, इथं डायरेक्ट एक गोंडा बस राहतं का नाही? बरं, काहींच इथं गोंडा राहतो आणि इथं मशीन पाय दिलेला असतो का नाही? बरं, काहींच इकडं चांगलं पण इथंच तो मशीन पाय दिलेला राहतं का नाही? बरं, काहींच्या नागपुड्या अशा वर राहतात का नाही? बसाबस दिसतं ना मध्ये सर्व शेंबूड बिंबूड दिसत, नाक असतं तसं, त्या नाकावर ना सांगता येत भविष्य. काहींचे डोळे भामटाड असतात का नाही? त्याच्या पाहण्यावर कळतं नाही भामटाडे. काही बेरकी राहतात का नाही? पिंगुळ डोळे राहतात. काहींचं कपाळ उंच असतं, काहींचं समोरनं उंच होतं आणि काहींचं मागून टक्कल येतं. पा पुढून टक्कल जाणं वेगळं, पण मागून टक्कल येतं काही लोक असतं ना. काहींच्या डोक्याचे केस रट असतात जाड, काहींचे मऊ असतात, काहींचे कुरळे असतात. कुरळे केसांची लोक जीवनात गुंतागुंत निर्माण करून घेतात स्वतःच, अनेक झंझटी लावून गुंतागुंत करतात. जाड केसाची लोक बरा वाईटाचा विचार न करता वागत असतात. अतिशय मुलायम केसाचे लोक छलिया असतात, छलिया, त्यांच्या मनाचा तपास लागत नाही. काहींच्या दातामध्ये इथं फट असते बघा, मोठे दोन दात आहे ना पुढचे, त्याच्यामध्ये एक फट असते. ज्यांची फट आहे त्यांचं कुणाशीच जमत नाही, कुणाशीच नाही. काहींचे ओठ वर खालचे मोठे असतात, वरचे लहान असतात. काहींचा वरचा ओठ मोठा असतो, खालचा लहान असतो. काहींचे दोन्ही गबदुलेचे गबदुले राहतात.
काहींचं कपाळ असं वर फुगलेला राहतं, काहींच्या मध्यभागी खड्डा राहतो. खड्डा असला का करंट म्हणतात. काहींची इथून तिथून धार असते बा खोल, इकडे भवयावर राहतात, ते टक्कलीवर राहतात, मध्येच खड्डा. स्त्रियांचं कपाळ उंच असू नये. उंच कपाळाच्या स्त्रीला वैधव्य येतं. उंच कपाळाचा पुरुष भाग्यवान समजतात. बालकाचे अंगी अवचिन्न बहुत. तुमच्या हाताची बोट पहा, ती लांब आहेत का? बोट लांब सडसडीत आणि पुढे अंकुचीदार असतील ना, ही लोक कलाकार असतात. आखूड बोटाची बोट लोक, आखूड मानेची लोक, मानस सापडत नाही कुठे ती बलती बामटे. ज्योतिष सांगता, आपण नाही म्हणत ना. जेवायच्या वेळेला कटकट होईल. ती एखाद्याची मान असली छोटी म्हणजे ये मला बरं करायला घे उपात करून सगळं. ज्योतिष सांगतं ते अंगलक्षण होराशास्त्र की मान लहान असली, थोडी मान माझी लहान आहे पण एवढी नाही वाश. काही बगळ्यासारखे असतात का? हे बगळ्याच्या मानीवाले सारखे दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहतात, डोळे लावून ध्यानस्थ बसलेले दिसतात, बेगातकी राहतात. काही भलते गोड बोलतात, जास्त गोड बोलायला लागलं समजायचे हे घात केल्याशिवाय राहणार नाही. सपाट हाताची असतात, इथे खड्डा नसतो त्यांच्या. सपाट हाताची माणसं पाहिली तर समजायचे हे सर्व सपाट करून टाकणार आहे, याच्या हातात पैसा टिकणार नाही. काहींचे हात कडक असतात, काहींचे हात मुलायम असतात. हात मुलायम जर असला ना हा भाग, तर हे लोक भाग्यवान असतात, आयुष्यभर आयुष्यारामात जगतात. कडक हात असला ना आयुष्यभर कष्ट करावी लागतात. तुमच्या पायावर सुद्धा भविष्य आहे. अंगठ्याच्या शेजारचं बोट बायांचं पुढं नको आहे, लक्षात घ्या, तपासून घ्या बोट. मावले कसं आहे, मागे आहे ना? अंगठ्याच्या शेजारचं बोट बायांचं मागं हवं, पुढं जर गेलं ना समजायचं हिचं किती तोंड ठेचलं तरी ती ऐकणार नाही. नवऱ्याला सांगतोय, बोट तपासा, ती जर जास्त तोंड्याळा चालणार समजून घ्यायचं हिचं बोट पुढे. जोडवं वाजवणारी बाई चांगली नसते. जोडवं चालताना जोडवं वाजायला नको, माहिती ना तुम्हाला? जोडवं वाजलं की ती बाई करंटी राहते.
जेवताना तोंडाचा आवाज करतात, मचाक मचाक मचाक. समजायचं हे 10 घर खाऊन येईल पण याचं पोट भरणार नाही, हे कुत्रेवानी आहे. मचा मचा तोंड वाजवत. काही जेवताना असे जेवतात आणि बोट चाटतात. ए बावळ्या, ताटन मोकार आहे, तू बोट काय चाटतो? हे बोट चाटणार आयुष्यभर याची हाडाहाड राहते. किती खाऊ घाला ती हाडाहाडच करतो बघा. बोट चाट, काही उलटे चाटतात, वाकडे हो. काही याच्यापेक्षा शाने असतात. ताटात एक दोन चार भाकरी शिल्लक, एवढी भाजी, आणि ते ताटाला अंगठेने असं वरपतात नाही बस. काही झोपताना उताने झोपतात तोंडाळ करून, काही पालथे झोपतात. काही स्त्रिया भांग मध्यभागी पाडतात. बघा तुम्ही, मध्यभागी पाडणाऱ्या स्त्रीचा स्वभाव सांगता येतो कशा स्वभावाची आहे. काही तिरपा भांग पाडतात. हा, तिरपा पाडणाऱ्या बाईचं भविष्य सांग. तुम्ही लोक काही टोपी सरळ घालता, काही तिरपी घालता. तिरपी टोपी भलती बेकार, सापडतच नाही ती कुठं काय करल ती. ज्योतिष सांगता आपला काही संबंध नाही, आम्हाला त्या टोप्याच नाही तर आमचा काही संबंध, आमची भलतीच माकडाची, ती गोलही नाही चौकोनी नाही. हा मावळ सांगतो आईला, यशोदे तुझं मूल असं मूळ नक्षत्रावर आणि अंग लक्षण खोटी असलेला आहे, आणि म्हणून याला खड्ड्यात टाक, याला पुरून टाक, अन्यथा सर्व परिवाराचा नाश करेल. लोभ धरुनिया ठेवाल बाळकासी, ग्रासील सर्वांसी एकदाची. याचा लोभ धरू नको, कुटुंबाचा नाश करून टाकेल. आई कोणी यशोदा गहीवरुनी बोले, गर्गांनी कथियले उत्तम गुण. महाराज, गर्ग ऋषींनी मात्र कृष्णाचं भविष्य.
वेगळं सांगितलंय महाराज. आईचा कंठ दाटून आला होता. आपल्या आईला आपलं बाळ नेहमी नेहमी प्यारा असतं मायबाप. आईला साप झाला ना, आईनं दूध पाजला आणि टोपल्याखाली झाकून ठेवला. आई आहे ना, डोळ्यात पाणी आलं. सांगितलं गर्गाचार्यांनी भविष्याचं उत्तम सांगितलं. आणि मग मात्र आता आई यशोदेची शब्द ऐकली आणि या मावळाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. आणि हा मावळ आता यशोदेवर रागवला. यशोदे, मी खोटं बोलतोय मग, मी लबाड आहे. अगं यशोदे, अमंगळवाणी पुनरुपी बोलीला, गर्ग तो चुकला गणितासी. यशोदे, अगं त्या गर्गाला गणित जमलं नाही, तो गणितात चूक केली त्याने. अमंगळवाणी. आता परत गर्गाचार्यांबद्दल सुद्धा वाईट बोलला मावळ. आणि आता मात्र परिस्थिती बिघडली. नामदेव महाराज इतकं देखणं वर्णन करतात या घटनेचं, इतकं देखणं. मायबाप हो, खरंच आहे, आम्ही धर्मपंथांमध्ये बांधून ठेवलं हो संतांना, खरंच ना बांधून टाकलं. उपदेश मानवतेकरता केलेली माणसं आहेत. नामदेव महाराजांना वारकऱ्यांनी बांधून टाकलं. वारकरी म्हणतात नामदेव महाराज आमचे आहे. चक्रधर स्वामींना महानुभावांनी बांधून टाकलं. महानुभाव म्हणतात चक्रधर स्वामी आमचे आहे. कधीतरी डोळे लावून विचारा, या लोकांनी केलेलं काम हे कुण्या एका माणसाकरता, एका जातीकरता, एका धर्माकरता आहे का बघा ना. हे तर अवघ्या मानवजातीच्या कल्याणाची मंत्र यांनी सांगितलेत ना, मानवजातीच्या कल्याणाची सांगितले ना. संत वेगळी मंडळी आहे हो. या संतांच्या संगतीत भाग्य लागत असतं जायला, पण भाग्य लागत असत.
भाग्य झाले मिळाली सत्संगती, भाग्य मिळाली सतसंगती, भाग्य झाले मिळाली सतसंगती, मिळाली सतसंगती, भाग्य झाले मिळाली सतसंगती. सावध सावध असेही म्हणती, सावध सावध असेही म्हणती, भाग्य झाले मिळाली सतसंगती, भाग्य झाले मिळाली सतसंगती, भाग्य झाले मिळाली
भाग्य झाले मिळाली
सतसंगती, भाग्य झाले मिळाली सतसंगती, भाग्य झाले मिळाली सतसंगती. सावध सावध असेही म्हणती, सावध सावध असेही म्हणती, भाग्य झाले मिळाली सतसंगती,
भाग्य झाले मिळाली सतसंगती,
भाग्य झाले मिळाली सतसंगती.
ती संतांची संगत मिळण्याकरता भाग्य उदयाला यावं लागतं. तसं नाही येतो. आणि संत संगतीशिवाय तुम्हाला मुक्ती शक्य नाही. केलेल्या प्रत्येक संतानं केलेलं काम केवळ मानवतेच्या कल्याणाकरता केलं. कुण्या एका व्यक्तीच्या नाही, कुण्या एका पंथाच्या नाही, कुणा एका जातीच्या नाही, कुणा एका धर्माच्या नाही. नामदेव महाराजाचा अभंग किती देखणं वर्णन करतो या कृष्णाचं आणि त्या मावळाचं. जेव्हा मावळ गर्गाचार्यांबद्दल अपशब्द काढतो, शिवरंजनी शिवरंजनी अपशब्द, अमंगळवाणी पुनरुपी बोलिला, गर्ग तो चुकला गणितासी. आणि मावळाच्या तोंडातले शब्द निघाले. आणि मायबाप हो, माणसांना राग येत नाही देवाला नाव ठेवल्यावर, कारण आम्ही वाटून घेतले नाव देव वाटून टाकले. बघा महाराज दत्तात्रयांना वाटून टाकलं सर. बघा तुम्ही दत्ताचं मंदिर म्हटलं का म्हणतात नाही नाही ते मानभावाचं एकमुखी. ए बावळ्या, तू एकमुखी मानभावाच्या गळ्यात घातला.
तीन मुखी आम्ही वैष्णवांनी घेतला. आम्ही एक काम करत का नाही? आम्हाला तीन तोंडाचा का एक तोंडाचा महत्वाचा नाही, आम्हाला फक्त दत्तात्रय महत्वाचा म्हणून आम्ही विचार का करत नाही? दत्त शब्दाचा अर्थ फक्त देणे, फक्त देणे. लक्षात घ्या. तीन शिरे सहा हात हे म्हणण्याच्या अगोदर म्हणा फक्त तया माझा नमस्कार. दत्त देणार आहे, अत्री अनुसयेचा पोरगा आहे. हा, शब्दांचा अर्थ काय आहे? अत्री शब्दाचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? अनुसया शब्दाचा अर्थ माहिती आहे नाही ना? मावल्या हो, तुम्ही अनुसया झाल्या पाहिजे, तुम्ही अत्री झाला पाहिजे. तुमच्याही घरी दत्त अवतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही होऊन तपा. अत्री शब्दाचा अर्थ पाठ करा. इथे आल्यानंतर काय होतं, मला ओळख द्यायला लागून जातात. बाबा ओळखलं नाही तुम्ही मला? आपण जर म्हटलं भाऊ नाही ओळखलं काय राव, तुम्ही ओळखलं नाही मला? बरं नाही ना ओळखलं, आता तू म्हणणं तर सांग पुढं, काय राव ओळखलं नाही तुम्ही मला? त्यापेक्षा मला आल्यानंतर कोणीतरी विचारा, एखादी कृष्ण कथा विचारून बघा, तुला ओळखून काहीच सिद्ध होणार नाही. मात्र तू जर माझ्याकडून कृष्ण ओळखून घेतला ना, तुझं जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तू माझ्याकडून कृष्ण ओळखून घे बस. अत्री शब्दाचा, दत्तात्रयांच्या पित्याचा अत्री शब्द आहे. मानव मंडळी पाठ करा. अत्री, अ आणि त्रि उपसर्ग, अ संधी करावी लागेल इथे, दोन तुकडे करायचे, अ आणि त्रि. अ म्हणजे नाही, त्रि म्हणजे तीन.